नमस्कार संपूर्ण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात लोकसभा निवडणुकीची चर्चा चालू आहे प्रत्येक गावागावामध्ये आता लोकसभेच्या निवडणुकीची जी चर्चा आहे ती रंगली आहे तसेच आपण आहोत लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यातील लोणी या ठिकाणी आणि लातूरचा जो मतदारसंघ आहे तो राखीव मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने डॉक्टर शिवाजी काळगे हे उमेदवार आहेत इंडिया आघाडीचे आणि भारतीय जनता पार्टीचे सुधाकर श्रंगारे हे महायुतीचे लोकसभेचे उमेदवार आहेत तर आज आपण लोणी गावामध्ये आहोत तर गा या गावातील लोकांच्या नेमक्या काय समस्या आहेत कुठल्या समस्या सोडवायला पाहिजे या ज्या काही समस्या आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत आजोबा नाव काय तुमचं गंगनाधर संभाजी केंद्र आता वय काय तुमचं एक एकोणऐंशी कुनेश। एक एकोणऐंशी किती इलेक्शन बघितले तुम्ही आतापर्यंत आज तुमचं एक्क्याऐंशी वर्षी वय आहे आज आता लोकसभेची निवडणूक म्हणजे सात तारखेला आपले तो मतदान काय नेमक्या समस्या आहेत एक्क्याऐंशी वर्षी वय झाले भारताला स्वातंत्र्य होऊन आमची काय समस्या आहे हे पाणी हे चलत राहत नाही आता जे आहे ते काय हो का, का, का आवडते गावामध्ये हा मला काय सर काय का, सर्व पाणी उचललंय लाईट आहे सर्व काही आहे आता मला सांगा भाजपचे उमेदवार आहेत सुधाकर शंगारे आणि काँग्रेसचे डॉक्टर काळगे आहे म्हणजे तुमचं कौल कोणाकडे असतंय का आमचं भाजपकडं भाजपकड असत म्हणजे सगळ्या सुविधा मिळाल्या असं तुमचं म्हणणं सगळ्या सुविधा टू झाड आहे चालू आम्ही शेतकरी आहोत शेतीमाला भाव मिळते का भाव जरी नसला ते भाव कुणाच्या घरचा नाही हो का ते काय आपल्या पिकण्यावर आहे कमी पिकलं भाव जास्त येते जास्त पिकलं सुकळ होते ते काय त्याच्या घरचं आहे का त्यांनी कुठलं देणार आहे का सरकारकडून काही अपेक्षा आहे काही नाही आपल्याला सरकारकडून अपेक्षा काहीच नाही काहीच नाही काका तुमचं वय काय काय सांगताय आता निवडणूक आहेत पंचावन्न आहे काय वाटते तुम्हाला म्हणजे काँग्रेस येईल भाजपा येईल लातूर मधून काय वाटतं माझं अंजत आहे सगळं भाजपच येईल भाजपच म्हणजे आता मला सांगा सरकार होणार आहे काय तुमच्या अपेक्षा आहेत भाजप सरकारला जे सरकार येईल त्याच्याकडून आपला काहीच अपेक्षा नाही फक्त भाजप येईल असं अंजत आहे माझ्या बरं बरं सगळ्या सुविधा आहेत आहे काहीच गरज नाही आम्हाला अपेक्षेची काहीच गरज फक्त बीजेपी काय काय आहे तुमचं वय काय माझं वय माझर आतापर्यंत मतदान केलं आतापर्यंत जेवढे झाले तेवढे केलं त्याच्या किती वेळा के मतदान केलं लोकसभेला बरेच वेळा जितके वेळ झाले तितके वेळेस केलो आता एकीकडं भाजपचे उमेदवार सुधाकर श्रंगारे आहेत काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजी काळगे आहेत आता मला सांगा भारत स्वातंत्र्य होऊन बरीच वर्ष झाले काय नेमकी आता गावामध्ये समस्या आहेत किंवा काय व्हावं असं वाटतंय तुम्हाला मग काय जे आहे ते भाजपवाले जेवढी समस्या आहे ते करला म्हणजे काय वाटतं तुम्हाला कोण येईल वाटते भाजप का काँग्रेस भाजप येईल वाटते भाजप येईल ठीक आहे अजून एक इकडे एक आजोबा आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आजोबा काय चालले काय नाही सर काय तुमचं काय वय साठ सत्तर मध्ये सत्तरच्या साठ पासष्ट किती खासदार केला तुम्ही आतापर्यंत मतदान केलं आता हे पाच वर्षाला पाच वर्षाला प जा की हा मला टोळायचं पन्नास ते आठ वर्षापासून त्या सर आता निवडणुका हो राहिलेत ते माहिती आहे का तुम्हाला मी कधी यायची निवडणुका आता कोणी सांगतात ते ह्या तारखेला त्या तारखेला हा मला काय सात तारखेला मतदान आहे हा भा काय भाजपचे उमेदवार सुधाकर श्रंगारे हे आणि काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगी आहेत काय वाटते कोणाला मतदान करणार आता आपलं आता तो असतो आपले हात जाईल कर तिकडे करून टाकायला काय काय वाटते तुम्हाला व्हायला हो पाहिजे आई आई तर देवल त्याने काय आहे ते पाणी पुरवठा करण्यात पुन्हा गरकुल फुरकुल काय आहे ते करायचे आता कर काय म्हणजे तुम्हाला काय वाटते काय व्हायला हो पाहिजे काय बदल व्हायला हो पाहिजे आता बदल कशाचा बदल आणि नाही आम्ही आता मरायच्या वाटला आम्हाला काय होऊन का करायचं आहे साहेब हा पंतप्रधान कोणते हो तुम्हाला कोणी बी झाला काम केलं बदल झालं ज्याच दिला येईल त्याने मोदी बी आला तर बरंच आहे की का मोदी करूच राहते की काम मोदी मन मान काय बर का काय तुमचं नाव काय लक्ष्मी काय सांगताय म्हणजे काय समस्या आहेत गावामध्ये काय समस्या सारी चांगली आहे आपली काय वाटते तर लोकसभेच्या निवडणुका आहेत सात तारखे सात तारखेला मतदान मोदीलाच आहे एकंदरीत जर आपण बघितलं तर इथं भाजपकडं जे कौल आहे तो दिसतोय लोकांचा काय सांगाल का काय तुमचं नाव आहे विलास बिरादर काय करतो काय काम काय करतो काम करेती शेती करतो काय वाटते शेती मधून काय उत्पन्न नाही बरं आहे बरं सगळं काय वाटते म्हणजे भाजपचं सरकार होतं आता या मागच्या काळामध्ये आता सात तारखेला पुन्हा निवडणूक आहेत लोकसभेच्या काय सांग काय भाजप भाजप तुम्ही भाजपला मदान करणार काय हो वाटते नवीन बदल काही नवीन बदल काय सर चांगला आहे अजून गावामध्ये काय सुविधा पाहिजे सुविधा आहे तर सगळं चालू आहे काय नाही बरं शेतकऱ्यासाठी काही नाही नाही मोदी देते सगळं देऊ म्हणजे मोदी सगळं द्यायला आपल्यासोबत आता यूथ आहेत त्यांच्याशी जाणून घेणार आहोत काय सांगता काय एकंदरीत आता निवडणूक आहेत सात तारखेला मतदान होणार आहे काय वाटते वाटायचा विषय नाही जो मोदी सरकारचा यावेळेस चालणारा हि चार चार तो तर शंभर टक्के होणारच आहे त्यात मात्र काही तीळ मात्र शंका नाही आहे कारण का ज्या गोष्टी पाहिजेत पहिल्या गोष्टी आहेत पाण्याची योजना ही भारतभर चालू आहे रस्ते होतच आहेत काय शेतपडी आहे विमा आहे जो काही भाजपाच्या म्हणजे पंधरा वर्ष दहा वर्ष झालं मोदी सरकार आले त्यापासून सुधारणा झालेली आहेत आणि काँग्रेसच्या काळामध्ये येत असतील पण शेतकऱ्यापर्यंत कुठली योजना आलेली नाही आता आले असतील पण आमच्यासारख्या गोरगरी मी बी शेतकरीच एक आतापर्यंत भेटलं नाही आता मी पण तिसरा टर्न आहे की लोकसभेला मतदान करतोय अनेक जण म्हणतात ते जीएसटी लावलेली आहे खतावर बियाणावर तरी त्यामुळं आम्ही म्हणजे जीएसटीचा विषय असं आहे लोकसंख्येनुसार ज्या तुम्हाला सुविधा दिल्या जातात किंवा महागाई वाढते आहे महागाई वाढणारच आहे मग जो काही तुम्हाला टॅक्स द्यायचा आहे किंवा जे काही तुम्हाला मदत करायची असं नाही आहे की भारतावरती कर्ज काढून तुम्हाला पोचतील आज पाच वर्षे दहा वर्षे झालं आपलं राशन फ्रीच आहे डिझेलच्या किमती वाढल्या पेट्रोलच्या वाढल्या गॅसच्या वाढल्या अहो लोकसंख्येनुसार वाढणारच आहे ना असं कुठं झालंय का सांग शेतकरीच आहात ना तुम्ही का शेतकरी आहे मी मी शेतकरी आहे मग काय वाटतं बदल काय नाही बदल काय नाही पाहिजे शंभर टक्के हा बी जे पी सरकारच येणार आहे त्याबद्दल काय नाही आणि राहायला विषय आमच्या जिल्ह्याचा म्हणजे लातूर जिल्ह्याचा शिंगारे साहेब मागच्या वर्षी लाखांना आले होते यावेळेस त्याच्या दोन पटी तरी लीड येणार तुमचं नाव काय काक्ष्म बोलू क्या तर एकंदरीत आपण लोणी गावामध्ये होतो आणि लोकांचा जो कौल आहे तो आपण जाणून घेतला आहे बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही लातूरचे जे भाजपचे उमेदवार आहेत आम्ही त्यांना निवडून देऊ असं त्यांचं म्हणणं आहे वसुए डावळे यांच्यासोबत सुधाकर नाईक उदगीर